मुंबईकडून आपण पुण्याला सुद्धा जाऊयात, कारण जसं मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, 10 महापालिका आहेत, महत्त्वाच्या महापालिका आहेत आणि या 10 महापालिकांचे रिझल्ट काय येणार आहेत, निकाल काय येणार आहेत, यावर सुद्धा महाराष्ट्राचं एक भवितव्य अवलंबून असणार आहे, राजकीय भवितव्य अवलंबून आहे. यानंतर आपण पुण्यात जाऊयात, कारण पुण्यामध्ये सुद्धा आता निवडणुकीच्या आणि या मतमोजणीच्या तयारीला वेग आलेला आहे. उद्या सकाळपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे तयारी सुद्धा निवडणूक आयोगाने तशी जय्यत केलेली आहे. याचबद्दल सांगते प्राची कुलकर्णी.
PUNE महापालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार हे मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळात स्पष्ट होईल. या सगळ्याच लोकांचं भवितव्य आता मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे आणि आता अर्थातच वाट पाहतायत ते मतमोजणीची. यासाठी महापालिका प्रशासन सज्ज झालेलं आहे. अशा पद्धतीने ठिकठिकाणी वेगवेगळ्या केंद्रांवरती एकूण 14 केंद्रांवरती मतमोजणी करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने आज सुद्धा तयारी सुरू असलेली बघायला मिळते. मतमोजणी नेमकी कशा पद्धतीने होणार, EVM मशीनवरती कशा पद्धतीने कोणते बटन्स दाबून हे सगळं ही मतमोजणी करायची आहे, काउंट कसं करायचं आहे, या सगळ्याचं ट्रेनिंग आज दिलं जातं आहे. या ठिकाणी बसून हे सगळे अधिकारी मतमोजणी करताना दिसतील आणि एक एक मशीनवरचं जितकं काउंटिंग होईल त्याच्या सगळ्या एक त्या फेरीनंतर नेमकं कोण तिथलं विजयी झालेलं आहे हे घोषित केलं जाईल. प्रत्येक प्रभागामधनं यंदा 4 सदस्य निवडून दिले जाणार आहेत, त्यामुळे काहीसा वेळ या सगळ्या प्रक्रियेला लागू शकतो प्रत्येक प्रभागाचे निकाल यायला, पण तयारी आत्ता जय्यत सुरू झालेली आहे. पोलीस बंदोबस्तही ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे. 14 जी क्षेत्रीय कार्यालय आहेत त्याप्रमाणे 14 भागांमध्ये मतमोजणी साठी आता PUNE महापालिकेचं प्रशासन सज्ज झालेलं बघायला मिळत आहे. पुण्याहून नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, maharashtra One.
याचबद्दल बोलायला आपण पुन्हा एकदा थेट जाऊयात पुण्याला. आपली पुण्याची ब्युरो चीफ प्राची कुलकर्णी आपल्याबरोबर आहे. प्राची, मुंबईचं चित्र आपण पाहिलं, जो पोलिसांचा अहवाल आहे तो सुद्धा आपल्याला आत्ता त्यातनं पण माहिती मिळते, पण पुण्याचं काय चित्र आहे? कारण काल जो एक्झिट पोल आला होता इंडिया टुडे आणि ॲक्सिसचा, यामध्ये shivsena ला मोठा फटका बसेल, भाजप विरुद्ध congress राष्ट्रवादी अशी आघाडी आहे आणि यांच्यामध्ये सध्या चुरस निर्माण होईल असं चित्र दाखवलं जात आहे. हे ट्रेंड जे आहेत आपण पुन्हा एकदा सांगूया, हे काही खरे आकडे नाही आहेत, पण या आकडेवारीनंतर काय नेमकी चर्चा सध्या पुण्यात रंगली आहे?
विनायक, जसं तू म्हणलास, खरी लढत पाहायला मिळणार आहे ती भाजप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्येच, कारण दोन्ही पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे या महापालिकाच्या निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी. गेल्या जवळपास 10 वर्षांपासून PUNE महापालिकेमध्ये राष्ट्रवादी सत्तेमध्ये आहे. मध्ये काही काळ PUNE पॅटर्न होता, उरलेला वेळ ते congress सत्तेत होते. त्यापूर्वी congress ची सत्ता PUNE महापालिकेवरती होती आणि त्यामुळे भाजपला पहिल्यांदाच संधी मिळणार आहे स्वतंत्रपणे PUNE महापालिकेवरती सत्ता स्थापन करण्यासाठी. गेल्या वेळेसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुणेकरांनी 100% भाजपला कौल दिलेला असल्यामुळे भाजपच्या गोटातनं आत्ता आनंद व्यक्त केला, शक्यता वर्तवली जाते आहे आणि आतापासूनच कुठेतरी त्यांनी आनंदही व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे की आमचा विजय होणारच याची खात्री त्यांना वाटते आहे. इतकंच नाही तर खासदार जे भाजपच्या पाठिंब्यावरती झालेले आहेत संजय काकडे, त्यांनी सुद्धा असं घोषित केलंय की आमचा जर विजय झाला नाही तर मी सक्रिय राजकारणातून निवृत्त होईन. त्यामुळे भाजपच्या गोटात आत्ता काय परिस्थिती याचा अंदाज या वक्तव्यावरनं येतोय. पण त्यांच्यासाठी ही विक्टरी इतकी सोपी नसणार आहे, कारण सीएमच्या रॅलीमध्ये रद्द करावी लागलेली रॅली आणि रिकाम्या खुर्च्या याही काय संदेश देऊन जात आहेत याचाही आपल्याला आढावा घ्यावा लागणार आहे. तीही बाब महत्त्वपूर्ण ठरणारच आहे. राष्ट्रवादीमध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी सुद्धा कॉन्फिडन्स व्यक्त करताना दिसते की आमची सत्ता येईल, पण त्यांच्यासाठी तुलनेने ही तितकी सोपी बाब यावेळेला राहिली नाहीये, कारण congress आणि राष्ट्रवादी हे एकत्रितपणे निवडणूक लढवताना दिसत आहेत आणि राष्ट्रवादीने जरी ताकद लावलेली असली, काँग्रेसमध्ये मात्र नेतृत्वाचा, सामुदायिक नेतृत्व होतं, नेतृत्वाचा अभाव होता, नाराजी मोठ्या प्रमाणावर होती, त्यामुळे काँग्रेसला फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आणि त्यामुळे congress आणि राष्ट्रवादी हे जरी आघाडी म्हणून एकत्र असले तरी जी मॅजिक फिगर आहे 82ची ती त्यांना गाठता येणार का हाही प्रश्न विचारला जातो आहे. अर्थात आत्ता तरी दोन्हीही पक्ष आपणच विजयी होणार हे साहजिकच आपली शक्यता वर्तवताना दिसत आहेत. मनसेला जोरदार फटका बसणार अशी शक्यता आहे, कारण गेल्या वेळेस ते सत्ताधारी जे जे मनसेमधून निवडून आलेले जे नगरसेवक होते त्यातले अनेक जण पक्ष सोडून गेलेले आहेत आणि त्यामुळे ती मतदान कोणाला होतं हाही फॅक्टर आहे. सेना साधारण तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावरती राहील असा अंदाज वर्तवला जातो आहे. त्यामुळे भाजप किंवा NCP, त्यानंतर congress आणि त्यानंतर shivsena आणि शेवटी मनसे असं चित्र राहतंय का काय हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळेला एक फॅक्टर जो महत्त्वाचा ठरतो मतदानामध्ये RPIचा.
प्राची, जर सध्या आपण पाहिलं तर मुंबईमध्ये shivsena आणि भाजप हे जर नंबर 1 चे पक्ष ठरले, पुण्यामध्ये सुद्धा जर भाजप नंबर 1 ठरला, राष्ट्रवादी नंबर 2 ठरला आणि त्याच्यानंतर जर shivsena ठरला, पुण्यात सुद्धा ही चर्चा रंगली आहे जे कल्याण डोंबिवलीला आपल्याला पाहायला मिळालं, ज्याची चर्चा सध्या मुंबईत रंगते. जर हे 1 आणि 2 चे पक्ष ठरले आणि त्यांना एकमेकांची गरज वाटली तर पुन्हा हे सत्तेत येतील. पुण्यात सुद्धा तशीच काही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते, कारण राष्ट्रवादीला बाहेर ठेवणं हे सध्या भाजपचं पहिलं एक टार्गेट आहे. जर ते टार्गेट त्यांना अचीव्ह करायचं असेल तर त्यांना अनेक गणितं मांडावी लागणार आहेत आणि हे त्यातलं एक पॉसिबल आन्सर आहे.
विनायक, जर आपण पाहिलं जो प्रचार झाला गेल्या सगळ्या काळामध्ये, तर त्या प्रचारामध्ये ज्या वेळेला राज्याच्या पातळीवरचे नेते म्हणजे भाजपकडनं मुख्यमंत्री किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे जेव्हा पुण्यामध्ये आले होते त्याच वेळेला फक्त त्यांनी एकमेकांवरती टीका केली. स्थानिक नेतृत्व जर आपण पाहिलं, प्रचारासाठी शिवसेनेने जरी भाजपचा डिमॉनिटायझेशनचा मुद्दा उचललेला असला तरी थेट टीका कुठल्याही स्थानिक नेत्यांकडनं भाजपवरती केली जात नव्हती आणि हेच धोरण भाजपच्या नेत्यांनी सुद्धा अवलंबलेलं होतं. यातनंच जे काय संदेश आहे तो स्पष्ट होत होता.
गिरीश बापट यांनी तर चक्क असं वक्तव्य सुद्धा केलं होतं, जे आता भाजपचं नेतृत्व करतायत त्यांनी असं वक्तव्यही केलं होतं की सेना निवडणुकीनंतर आमच्यासोबत येईलच, हा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. या सगळ्यावरूनच ही खरंच लुटुपुटूची लढाई आहे का, ही शक्यता राज्यात जशी वर्तवली जाते तीच चर्चा पुण्यामध्ये सुद्धा रंगलेली बघायला मिळत होती. सेनेची ताकद यावेळेला वाढवण्यासाठी आम्ही स्वतंत्रपणे लढतोय असा दावा सेनेकडनं केला जात असला तरी सुद्धा भाजप आणि सेना स्वतंत्रपणे लढल्यामुळे मतविभागणी जरी होणार असली तरी एकूण त्यांची ताकद वाढण्यामध्ये याचं पर्यवसान होणार आहे का काय अशी शक्यता वर्तवली जाते. पण जसं अर्थात हा सगळा गणिताचा आणि किती मतं पडतायत, जागा किती मिळतात याचा खेळ आहे आणि त्यामुळे एकमेकांना सोबत घेतल्याशिवाय त्यांना काही पर्याय राहणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. जरी स्ट्रेट कुठलीही पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून NCP आलं किंवा BJP आलं तरी सुद्धा त्यांना दुसऱ्या आपल्या मित्रपक्षाला सोबत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही अशी शक्यता पुण्यामध्ये सध्या वर्तवली जाते. स्ट्रेट विन कुठल्याही यातल्या पार्टीला मिळणार नाही हा सध्याचा अंदाज आहे. विनायक.
बरोबर.